नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर, राज्यातील सर्व जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांची सेना भवनला बैठक. शरद पवारांचा आपत्ती व्यवस्थापन महायोद्धा पुरस्काराने गौरव. हत्येप्रकरणी धनंजय देशमुख यांनी घेतली SIT आणि CID अधिकाऱ्यांची भेट. आणि नाशिकमध्ये 31,000 विद्यार्थ्यांचे राष्ट्रभक्तीपर समूहगान. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मुंबईतील शिवसेना मेळाव्यात स्वबळाचे संकेत दिल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे ॲक्शन मोडमध्ये आले असून त्यांनी आज राज्यातील सर्व जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांची बैठक बोलावली आहे. या बैठकीतून ते संपूर्ण राज्यातील महापालिका निवडणुकीच्या संदर्भात आढावा घेणार असल्याची माहिती मिळते. कोल्हापुरातील व्हाईट आर्मी सामाजिक संस्थेच्या वतीने खासदार शरद पवारांना आपत्ती व्यवस्थापन महायोद्धा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. लातूर, गुजरातमधील भूकंप तसेच मुंबई बॉम्बस्फोट आपत्तीत शरद पवारांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा खासदार शाहू महाराज छत्रपतींच्या हस्ते पुरस्काराने गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना शरद पवारांनी महाराष्ट्रातील शासकीय यंत्रणा आपत्ती व्यवस्थापनाचा सामना करण्यासाठी उत्कृष्ट यंत्रणा असल्याचे गौरवोद्गार काढले. मस्साजोग प्रकरणातील संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी SIT आणि CID अधिकाऱ्यांची भेट घेऊन सदरील प्रकरण कुठपर्यंत आले या संदर्भात अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. नवनवीन येणारे व्हिडिओ या संदर्भात कुठपर्यंत तपास आला या संदर्भात अधिकाऱ्यांशी सखोल चर्चा केल्याची माहिती त्यांनी यावेळी माध्यमांसमोर दिली.
किरण मॅडमची भेट घेतली CIDच्या, SITच्या आणि तेली साहेब आलते, त्यांची भेट घेतली. काही महत्त्वाच्या विषयी चर्चा केली, तपासाविषयी आणि माहिती जाणून घेतली.
अनुक्रमे किरण पाटील यांच्यासोबत काय चर्चा झाली नेमकी?
हेच तपास म्हणजे जे कालचा व्हिडिओ सोशल मीडियात आलेला आहे तशा प्रकारचे काही व्हिडिओ अजून आहेत का SITकडं, जे की ह्याच्यातले ठोस पुरावे आहेत. आणि जे तेली साहेब आहेत त्यांच्यासोबत पण ही चर्चा केली की समजा जे काही अजून एव्हिडन्स आहेत, जे पुरावे आहेत ते सगळे आहेत का, किंवा काही नसतील तर समजा कुणाची मदत घेऊन आपल्याला घेता येतील का, या संदर्भात चर्चा झाली.
त्या चर्चेनंतर तुम्ही समाधानी आहात का काय?
आता ते आपल्याला सांगतील, म्हणजे अजून काही बाकी आहे, कुठली तपास करायचा आपल्याला, जे काही अजून पुरावे पाहिजेत त्यांना. पुरावे तर सगळे आहेत, सगळ्या चांगल्या पद्धतीनं चालू आहे. सकाळचा जो विषय झालेला होता माझ्यासोबतचा तो असा होता की हे घटना घडण्याच्या अगोदर जी ढासळलेली यंत्रणा होती सगळी, त्या संदर्भात मी बोललो होतो, त्यावर त्यांच्याशी चर्चा झाली. पण आता त्यांना त्याच्या ज्यावेळेस तपास त्यांच्याकडे आला आहे त्याच्यानंतरच ते आपल्याला सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने सांगू शकतात.
जो विषय आहे पहिला तो न्यायालयीन समितीच्या म्हणजे न्यायालयीन समितीचा आहे, त्यावर त्यांचं लक्ष असणार आहे न्यायालयीन समितीचं, त्यातून त्या गोष्टी बाहेर येतील. मला या प्रश्नावर एकच उत्तर द्यायचं आहे, ज्या लोकांनी ही हत्या केलेली आहे भावाची, हे जोपर्यंत फासावर
प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकमधील झेप सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाच्या वतीने जागवूया मुलांचा देशाभिमान गाऊन राष्ट्रभक्तीपर समूहगान हा कार्यक्रम आज सकाळी 9 वाजता निमाणी स्थानक परिसरातील सरदार वल्लभभाई पटेल विद्यानगरी येथे संपन्न झाला. यावेळी 81 शाळांमधील 31,000 विद्यार्थ्यांनी सामूहिक राष्ट्रभक्तीपर गीत सादर केले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात मराठी, इंग्रजी, हिंदी, गुजराती, सिंधी आणि उर्दू माध्यमातील विविध भाषिक शाळांतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील खोडकाईवाडी येथील नदीपात्रात काही वाळू तस्करांना खोदाई करताना भगवान महावीर यांच्या प्राचीन मूर्त्या आढळून आल्याची माहिती मिळते. सिल्लोड तहसील आणि शहर पोलिसांना याबाबतची माहिती मिळताच सदर ठिकाणी जाऊन पंचनामा करत सदरील मूर्त्या ताब्यात घेऊन सिल्लोड तहसील येथे जमा करण्यात आल्या आहेत. मूर्त्या या ठिकाणी कशा आल्या याचा तपास सिल्लोड शहर पोलीस करतायत. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. दरवर्षी 25 जानेवारी या राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्ताने राज्यातील 4 जिल्हाधिकाऱ्यांना उत्कृष्ट निर्णय अधिकारी म्हणून पुरस्कार दिला जातो. यावर्षी नंदुरबारच्या जिल्हाधिकारी मनीषा खत्री, लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार आणि गडचिरोलीचे जिल्हाधिकारी संजय दैने यांना हा पुरस्कार घोषित झालाय. अत्यंत शिस्तप्रिय म्हणून ओळख असलेल्या मनीषा खत्री या सध्या नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त म्हणून रुजू झाल्या असून नाशिकमध्ये त्यांनी आपल्या कामातून छाप पाडली आहे. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सिंह मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या इमारतीचे अनधिकृत बांधकाम त्वरित काढून टाकावे यासाठी पुरंदर RPIच्या वतीने जेजुरी नगर परिषदेसमोर हलगी आंदोलन करण्यात आलंय. RIPचे पुरंदर तालुका अध्यक्ष पंकज धिवार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून या हॉस्पिटलमधील डॉक्टरांकडे कोणतीच पदवी नसल्याचा आरोप त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना केलाय. दरम्यान नगर परिषदेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगोले यांनी कारवाईचं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन तात्पुरता स्थगित करण्यात आलं. भंडारा जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी 1 रुपयाचा पीक विमा काढला असून गेल्या हंगामात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीसंदर्भात या योजनेचा कोणताही लाभ झाला नाही. इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या वतीने उडवाउडवीची उत्तरं देण्यात येत असून आता खुद्द कृषी मंत्र्यांनी या योजनेत मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचे समाज माध्यमांशी बोलताना मान्य केलंय. त्यामुळे ही योजना आता बंद होणार असल्याचं सांगितलं जात आहे. याविषयी भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपलं मत मांडलंय.
1 रुपया पीक विमा काढलेला होता.
दोनदा काढला, परंतु एकही वेळ आम्हाला लाभ मिळाला नाही. या विम्यावर, या योजनेवर सरकारचे लक्ष नसून कधी या सरकारनं लक्षात ठेवलेलं नाही आणि या सरकारचे वचक नसत नाही आहेत या पीक विम्यावर आणि प्रशासनाचंही वचक नसेल, म्हणून आमच्या या कास्तकाराला कधी फायदा झालेला नाही.
विदर्भातील सर्वात मोठ्या बहिरम यात्रेनिमित्त माजी मंत्री बच्चू कडू यांनी भव्य शंकरपटाचं आयोजन केलं होतं. या शंकरपटात बच्चू कडूंनी स्वतःच्या बैलजोडीने सहभागी होत अवघ्या 6.99 सेकंदात विजयाचा पल्ला गाठल्याचं पाहायला मिळालं. अतिशय सुसाट वेगाने बच्चू कडू यांनी धुरकीपेक्षा बैलजोडी हाकलेली पाहून अनेकांनी त्यांचं कौतुक केलं. यावेळी कडू यांनी विरोधकांवर टीका करताना हम चलते हैं तो चीता की रफ्तार से, रोकने की तुम्हारी औकात नहीं थी असा डायलॉग मारत बेईमानी केली म्हणून मी हरलो हे मताचे चोर आहोत असा आरोप केला. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. धुळ्यात महसूल अधिकाऱ्याला मारहाण झाल्याच्या घटनेने निषेधार्थ कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केल्यानंतर विकी परदेशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता या प्रकरणाला वेगळेच वळण मिळाले असून संबंधित मारहाण झालेल्या अधिकाऱ्याच्या हस्तकाने पैसे घेतल्याचा आरोप करत नागरिकांनी परदेशीवर दाखल गुन्ह्याच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढत संबंधित अधिकाऱ्याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. यावेळी विकी परदेशी यांच्यावरील खोटा गुन्हा मागे घ्या अशा मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. अहिल्यानगरच्या बालमटाकळीत वीज मंडळाच्या हलगर्जीपणामुळे 1 हेक्टर ऊस जळाल्याची घटना घडली आहे. शेतकरी अर्चना पोटभोरे यांच्या गट नंबर 423 मधील ऊसाच्या क्षेत्रावरून वीज मंडळाच्या काही तारा गेल्या असून त्यातील काही तारा निखळण्याच्या स्थितीत होत्या. याबाबत सदर शेतकऱ्यांनी वीज मंडळाकडे वारंवार तक्रार करूनही दुर्लक्ष झाल्याने विजेच्या तारांमधून निघालेल्या ठिणग्यांमुळे 1 हेक्टर ऊस जळालाय. हलगर्जीपणामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई वीज मंडळाने देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. जालन्यात दुचाकीवरून आलेल्यांनी 14 वर्षाच्या मुलाला मारहाण करून 1 लाखाची सोन्याची चैन पळवल्याची घटना घडली आहे. जालना शहरातील गांधी चमन भागात ही घटना घडली असून आर्यन श्रीकांत घुले असं मारहाण झालेल्या मुलाचं नाव आहे. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिकचा तपास कदीम जालना पोलीस करतायत. सातारच्या जावळी अंधारीतील शेलार खून प्रकरणात 5 जणांना अटक करण्यात आली आहे. अंधारी येथे 2 जानेवारी रोजी संजय शेलार या व्यक्तीचा संशयास्पद मृतदेह रस्त्यालगत एका झाडीमध्ये आढळून आला होता. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत 20 दिवसानंतर या प्रकरणात 5 जणांना अटक केली आहे. विशेष म्हणजे कनेर येथील प्रसिद्ध जलसागर हॉटेलचे मालक अरुण कापसे यांचा या खुनामध्ये समावेश असल्याने मोठी खळबळ उडाली असून आरोपींना सातारा आणि मिरज या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आलंय.
2 जानेवारीला मेढा पोलीस स्टेशनला एक अकस्मात मृत्यूचं एक प्रकरण दाखल होतं, 1/25. याच्यामध्ये एक व्यक्तीचा एक प्रेत सापडलेला होता आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय स्पष्ट होत नव्हतं. याच्यामध्ये मेढा पोलीस स्टेशनचे आणि स्थानिक गुन्हे शाखे असे दोन प्रकारचे वेगवेगळ्या शाखेमधनं टीम्स आम्ही तयार केलेले होते आणि हे जे टीम्स आहे हे ह्या अकस्मात जे मृत्यू आहे त्याची पाठीमागचा जो उद्देश आहे किंवा कसंही घडलेलं आहे त्याच्या पाठीमागचा सगळं तपास ते करत होते. याच्यामध्ये हळूहळू तांत्रिक तपास, त्याच्यामध्ये CDR, CCTV वेगवेगळ्या प्रकारचे यांचा अनालिसिस करून याच्यामध्ये आता पूर्णपणे हा गुन्हा डिटेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये जो मयत आहे त्याची जी मिसेस आहे त्याला एक व्यक्ती त्रास देत होता आणि तो त्या व्यक्तीने एका दुसऱ्या व्यक्तीला 15 लाख रुपयाची त्यांनी त्या व्यक्तीला अमाऊंट प्रॉमिस केली होती आणि ह्या प्रॉमिसच्या अगेन्स्ट त्या व्यक्तीला त्यांनी मारायचं होतं. याच्यामध्ये त्यांनी अजून एक व्यक्तीचा वापर करून घेतलेला होता. तो व्यक्ती देखील आता आमच्या ताब्यात.
वेळ झाली आहे या बातमीपत्रासह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.